एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, 19.
सहा काढला का नाही तू? डायरेक्ट ना 19 वर गेला.
एक.
हां.
19.
दोन.
दोन.
हां.
तीन, तीन.
चार.
चार. एक, A B C.
दोन.
दोन. तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, 11, 12, 13.
गडबड करू नको. सहा राहिले का नाही मध्ये? मध्येच 11, 12, 13, 14 कसं? सहा राहिले की नाही? कसं मोजायचं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
एक, तीन,
दो.
गेलं. दोन, तीन, चार, पाच, आठ.
सहा.
सहा. ही माझा. ओ माझा आहे. तुमचं तुमचं चला.
रुसला काय? रुसला पियुष? बघू बाई, रुसलं काय बाल? काय झालं? काय झालं रुसायला रे?
हे 5,000, हे 5,000, हे 10,000, 10,000 देतो तुला आणखी. हा.